G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा.
सद्गुरू ग्रामविकास प्रतिष्ठान संचलित डायनॅमिक इंग्लिश स्कूल कर्जत. कर्जतमधील इंग्रजी माध्यमाची उत्कृष्ट निकालाची परंपरा असलेली पहिली शाळा. CBSE आणि स्टेट बोर्ड अशा दोनही अभ्यासक्रमांची सोय. सर्व परीक्षांसाठी तज्ज्ञ आणि अनुभवी शिक्षकांचं विशेष मार्गदर्शन. Dynamic English medium school, Karjat.
Eid ए मिलादुन्नबी, मोहम्मद पैगंबर यांचा जन्मदिवस कर्जतमध्ये यंदा उत्साहपूर्ण आणि आगळ्या वेगळ्या पद्धतीने साजरा करण्यात आला. सकल मुस्लिम समाज आणि जामा मस्जिद यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित या सोहळ्याने भाईचारा, ऐक्य व मानवतेचा अनोखा संदेश दिला आहे. या निमित्ताने भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आले होते. मुस्लिम बांधवांबरोबरच हिंदू बांधवांनी देखील मोठ्या संख्येने रक्तदान करून सहभागी होत धर्मापलीकडे जाऊन माणुसकी हीच खरी सेवा आहे हा संदेश दिला. विविध समाज घटकातील युवकांनी रक्तदान करून समाजासाठी आपली जबाबदारी जाणीवपूर्वक पार पाडली. या उपक्रमामुळे कर्जत शहरातील सौहार्द आणि परस्पर सलोखा अधिक दृढ झाला आहे. कार्यक्रमस्थळी उपस्थित मान्यवरांनी पैगंबर मोहम्मद यांच्या जीवनातून शिकण्यासारखे आदर्श अधोरेखित केले. मानवतेची सेवा हीच ईश्वर सेवा आहे. पैगंबराचा जीवन प्रवास हेच यांचे प्रेरणादायी उदाहरण आहे, असे विचार यावेळी मांडले. दरम्यान 9 सप्टेंबर मंगळवारी कर्जत शहरातून सकल मुस्लिम समाजाच्या वतीनं भव्य जुलूस मिरवणूक काढण्यात येणार आहे. या मिरवणुकीसाठी तयारी जोरात सुरू करण्यात आली आहे. रक्तदान शिबिर आणि सामाजिक मिरवणुकीमुळे ईद ए मिलादुन्नबींचा उत्सव केवळ धार्मिक मर्यादेत न राहता सामाजिक ऐक्य, भाईचारा आणि मानवतेचा सशक्त संदेश देणारा ठरणार आहे. या उपक्रमामध्ये मोठ्या संख्येने नागरिक सहभागी झाले होते. यावेळी काय म्हणाले संयोजक, आपण पाहूया. काय काय कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे?
कार्यक्रम म्हणजे दरवर्षीप्रमाणे आज 11 वर्षे मोहम्मद पैगंबर जयंती आम्ही जोरात साजरी करतो. सर्व समाजाचा म्हणजे समाजाचे तरुण सगळे एकता, मुस्लिम एकता, हिंदू मुस्लिम एकता याप्रमाणे आम्ही कार्यक्रम कर्जतमध्ये करतो. आज हे 11 वर्षे रक्तदान शिबिर. आमचं पैगंबर जयंती 5 तारखेला होती, गेल्या 5 तारखेला आत्ता, तर गणपतीमुळं आम्ही पुढं ढकललेले. तर आज आम्ही रक्तदान शिबिर करतो आहे आणि 9 तारखेला आमची मिरवणूक निघणार आहे पैगंबर जयंतीचे. तर त्या हिंदू मुस्लिम सगळे आमचे कार्यक्रमात हजर असतो. दरवर्षी आम्ही रक्तदान शिबिर करतो. गेल्या वर्षी 250 बाटल दिली होती आम्ही. यावर्षी बी आम्ही काय होईल ते आता संध्याकाळपत्र देतो आहे. आम्ही रक्तदान शिबिर करण्याला आम्ही एक जॅकेट आणि कुकर असं वस्तू देतो आहे. तर समाजाचे आम्हाला सगळ्या समाजाची साथ असते. हिंदू मुस्लिम एकता म्हणून आम्ही सगळे काम करतो. आमचे सगळे टीम सकल मुस्लिम समाज कर्जत तालुक्याच्या वतीने आम्ही हे कार्यक्रम आयोजित केले. तर सगळे गावातले सगळे पक्षाचे पुढारी ते येऊन जातात आणि आपले म्हणणं मांडतात, सगळे आशीर्वाद देऊन आम्हाला सगळ्याला जातात ते.
थोडक्यात मोहम्मद पैगंबरांचा जन्मदिवस तुम्ही एक भाईचारा म्हणून या ठिकाणी साजरा
हां. हां, भाईचारा म्हणून आम्ही साजरा करतो सगळे समाज म्हणून. आणि मिरवणूक बी निघते त्यांची 9 तारखेला, तर त्या टायमाने सगळे समाजाने बी एकत्र येऊन मिरवणुकीत हजर राहावे ही विनंती करतो.
मोहम्मद पैगंबर जयंती निमित्त, जयंती ही 5 तारखेलाच होती, पण आता गणेश उत्सव विसर्जन हा 6 तारखेला असल्यामुळं मुस्लिम बांधवांनी जो निर्णय घेऊन आपले ईद आणि पैगंबर जयंती साजरी करण्याचा निर्णय घेऊन पुढं ढकलला आणि आज त्यांनी रक्तदान शिबिराचं आयोजन केलं आहे आणि मंगळवारी 9 तारखेला त्यांनी त्यांच्या मिरवणुकीचं नियोजन केलं आहे. त्याबद्दल मी त्यांचं सर्वांचा आभार मानतो, कारण की याच्यातून हिंदू मुस्लिम एकतेचं आणि तेढ निर्माण न होण्यापेक्षा चांगला त्यांनी निर्णय घेतला, त्याबद्दल त्यांचे मी आभार मानतो. आणि आज त्यांनी हे रक्तदान शिबिर आयोजित केले. या रक्तदान शिबिराचा हा 11वा वर्ष आहे त्यांच्या. म्हणून रक्तदान हे खूप गरजेची गोष्ट आहे आणि रक्तदानाचे फायदे भरपूर आहेत. अनेक लोकांना या रक्तदानाचं जीवदान भेटतं आणि त्यातले रक्तदानाने आपल्याला पण त्याचा फायदा होतो, म्हणजे जो रक्तदान करतो त्याला पण त्याचे भरपूर फायदे आहेत. आणि जो प्रत्येक रक्तदान करणार आहे त्याला ट्रॅकसूट, कुकर वगैरे अशा वेगवेगळ्या गोष्टी आहेत. तर ह्या मुस्लिम बांधवांनी संघटनेनी त्यांच्यातर्फे प्रत्येक रक्तदान दात्याला त्यांच्यामार्फत दिलेले आहेत. तर या रक्तदानाचा सर्वांनी लाभ घ्यावा आणि जास्तीत जास्त रक्तदान करावे, एवढंच बोलतो आणि शुभेच्छा.
स्वप्न तुमचं, दागिने आमचे. कर्जत शहरातील एक विश्वासार्ह सुवर्ण दालन म्हणजेच SC Shelar jewellers. सोने, चांदी आणि हिऱ्याचे दागिने मिळण्याचं एकमेव ठिकाण. शुद्धतेची हमी, नवनवीन डिझाईन्स, परंपरेचा आधुनिक स्पर्श, सर्व दागिने हॉलमार्क प्रमाणित. संपर्क AC Shelar jewellers, Marathi मुलांच्या शाळेसमोर, बाजारतळ रोड, कर्जत. 8888546565 आणि 9096947811.